आता विषय येतोय तो कुणाल गवळणीवर. बुवानी भरपूर काय म्हटलं, शाण्याला शब्दांचा मार, मूर्खाला चपलांचा हार. मी एकच म्हणेन, शहाणा आणि मूर्ख मी इथे काहीही बोलणार नाही, पण जे अक्कल शून्य माणसं असतात ना, त्यांना घडवायला माझ्यासारखा शिक्षकच असावा लागतो. आणि इथे बुवा सगळंच निशब्द, संस्कृतीचा गाढा, शक्ती तुझ्या तुऱ्याचा पाढा. बुवा आज चारशे नव्याण्णव कार्यक्रम करतोय मी, मोठेपणा नाहीये. या रंगमंचावरती जो आसनस्थ होतो त्यावेळेला समोर असलेल्या रसिक प्रेक्षकांच्या डोळ्यामध्ये काय नजाकत आहे, ती नजाकत पूर्ण करण्याची ताकद ज्या कलाकाराकडे असते ते कलाकार या ठिकाणी या पहिल्या दुसऱ्या रांगेमध्ये बसलेत, त्यांना सलाम आहे. आणि म्हणून त्यांनी म्हटलं की नंदाचा हारी खटाळा भारी, दह्या दुधाची करतो चोरी, आडवाटेला येतो हा हारी, याची मस्ती जिरवते सारी. आणि नंतर म्हणतात घरची उघड्यावर सोडून जमीन जुमला लावरे जरा गाणं ते, क्या बात है. घरची उघड्यावर सोडून टाकतो दुसऱ्याची फोडून, बाहेर बोलावून करतो आत. गाणं लाव ना ते, अरे जमीन जुमला. आणि मग मी प्रतिस्पर्धी शाहिराचं कधी माहिती आहे तुला, गात नाही त्यात सुरात. आणि म्हणून पण चल तुझ्यासाठी आज जमीन जुमला, अरे घरची उघड्यावर सोडून टाकतो दुसऱ्यांची फोडून, बाहेर बोलून करतो आत, बाहेर बोलावून करतो आत. जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालीन दात. बुवानी म्हटले समीर, बुवानी म्हटले बोलावून घेते, हात हे करते, ठीक है. अरे इज्जतदार हमेशा घर से शान से निकलता है, इज्जतदार हमेशा घर से शान से निकलता है, बेइज्जतदार परेशान सा निकलता है. इस कान्हा को कौन सा भी खिताब देने वाले सुन ले बगली, अरे हीरा हमेशा कोयले की खान से ही निकलता है, हीरा हमेशा कोयले की खान से ही निकलता है. आणि म्हणून लाज नाही हिला आशा या गवळणीला, ही खुशाल आतमध्ये घेते, ही खुशाल आतमध्ये घेते.
सार उघड करून देते, सार उघड करून देते, स्वतःची इज्जत गावभर नेते, सार उघड करून देते, स्वतःची इज्जत गावभर नेते,
सार उघड करून देते, स्वतःची इज्जत गावभर नेते. सार उघड करून देते, स्वतःची इज्जत गावभर. ये शाबास.
आता बघा गवळण आहे का. नंदाचा कानाड वाटेत येईल, मोकळे सोडू नको केस. सचिन बुवा आणि अमोल बुवा, <laughs> मी अमोल बुवांचं नाव याच्यासाठी घेतलं, डबल बारी माझ्या बरोबर आणि गवळणीमध्ये शेवटच्या वेळेला बघा अमोल बुवांचं नाव घेतलं. काय बुवा, अमोल बुवा कुठून आले बारीमध्ये? सचिन बुवा आणि नंदाचा कानाड वाटेत येईल, मोकळे सोडू नको केस, जरी असतील बंपर आणि घागरानी झंपर, नको घालू तू भलताच ड्रेस. ए तू बिनेस, बिनेश बुवा साडी, अरे चल चल तू बिनेस. असे विषय आणा हो बुवा, असे विषय आणा. ती गवळणच्या वेळेला मथुरे बाजारावर जायला येते आणि ती म्हणते की आता कान्हा अडवेल, हे झंपर बंपर का घालू नको, लक्षात आलं का? आणि म्हणून साडी आपली थोडीशी वरती खोचली की पटापट निघाला. आणि म्हणून म्हणायचं आहे, नंदाचा कान्हा वाटेत येईल, मोकळे सोडू नको केस, जरा असतील बंपर घागरानी झंपर, नको घालू तू भलताच ड्रेस. चल चल तू बिनेस, चल चल तू बिनेस, साडी तू बिनेस, चल चल तू बिनेस,
तू चल चल तू
तू बिनेस, साडी तू बिनेस.
ये शाबास.
नंदाचा कान्हा येईल ग, पाठ तुझी ती घेईल ग,
पाठ तुझी ती घेईल ग, पाठ तुझी ती घेईल ग.
आग चांगलाच चपराक देईल ग, जीव मेटा कोटीस येईल ग,
जीव मेटा कुठीस येईल ग, जीव मेटा कुठीस येईल ग.
मथुरेचा तो चढता घाट तोंडाला येईल फेस, मथुरेचा तो चढता घाट तोंडाला येईल फेस. चल चल तू बिनेस, आग तू बिनेस, साडी तू बिनेस, चल चल तू बिनेस,
चल चल तू चल चल तू चल चल तू साडी तू ये शाबाश ये.
धावत मागे सुटेल ग, गावात बोंबती उठेल ग.
गावात बोंबती उठेल ग, गावात बोंबती उठेल ग.
आडवाटेवर लुटेल ग, घागर तुझी ती फुटेल ग.
घागर तुझी ती फुटेल ग, घागर तुझी ती फुटेल ग.
चालताना नको दमछाक व्हाया, लागाया नको ती ठेस. चालताना नको दमछाक व्हाया, लागाया नको ती ठेस. चल चल तू बी नेस साडी, तू बी नेस नेसना साडी, तू बी नेस. चल चल तू बी नेस.
चल चल तू भी ने, चल चल तू भी ने, चल चल तू भी ने, साडी तू भी ने.